हो, आज गांधी पुतळ्यावर वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी आंदोलन केला गेला. काय मुद्दा होता आणि कशा प्रकारे आंदोलन झाला?
आज जे सरकारने ज्या निवडणुकीमध्ये घोषणा केलेल्या होत्या, आज एक वर्ष झालं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, कर्जमाफी करू, शेतकऱ्यांना मोफत वीज देऊ, बेरोजगारांना रोजगार मिळू, विकासाचे ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या सर्व घोषणा फेल ठरल्या. सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहे त्यांना सुद्धा कामं आज भेटत नाही आहे. शेतकरी आत्महत्या दिवसेंदिवस होत आहे. म्हणजे हे सरकार किती आत्महत्याचं टार्गेट कंप्लीट करणार आहे आणि नंतर मग सरकार जे काही आता निवडणुका लागल्या आहे त्या वेळेपर्यंत अजून काहीपर्यंत म्हणजे ते घोषणा करतील नाही करतील अजूनपर्यंत आम्हाला म्हणजे सरकारवर भरोसा नाही आहे. म्हणून आज म्हणजे असं काही आ-, ही आजचा दिवाळीचा मोठा सण आहे. आपण सर्व लोक नवीन वर्षाचा आपण ही दिवाळी सण साजरा करतो. सर्व वर्गातील लोक म्हणजे समाजातील सर्व वर्गातील लोक आपण सर्व हा सण साजरा करतो. परंतु आज सरकारने असं करून ठेवलं आहे काही उत्सव मनवण्यासारखं काही म्हणजे राहिलेलं नाही आहे विशेष म्हणजे. म्हणून सर्व आज आम्ही महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, आमच्या सर्व महाविकास आघाडीला मानणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांनी ठरवलं की आपण यंदाची दिवाळी ही काळी दिवाळी साजरी करायची आहे. म्हणून आज आम्ही सर्वजण, खासदार अमर काळे असो, आम्ही असो, सर्व आमचे महाविकास आघाडीचे जेवढे काही नेते लोक आहे त्यांच्यासोबत आम्ही आज गांधीजीच्या पुतळ्याच्या जवळ आम्ही शांततेमध्ये दहा ते दोन बारा वाजेपर्यंत आम्ही तिथे आंदोलन म्हणजे केले केलं आहे. आणि हे आंदोलन सरकारला जागा करण्यासाठी आहे. आणि निश्चितपणे जर आता शांततेने आम्ही आहे, पुढे भविष्यामध्ये कदाचित आमचं आंदोलन हे उग्र होऊ शकते, त्या त्याच्यामध्ये काही दुमत नाही. म्हणून आज आम्ही सरकारला जागा करण्यासाठी आज आम्ही हे आंदोलन केलं होतं.
मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये त्यांच्या भरपाई नुकसान आम्ही भरून देऊ, पण आतापर्यंत झालं नाही आहे. त्याच्या आधी पाच हजार रुपये बोलले होते, पण शेतकरी शेतकऱ्यांनी ते नाकारलं होतं. पण शेतकऱ्यांचे नुकसान लाखो रुपये झाल्याने आपलं काय सांगायला यावर?
नाही, आता शेतकऱ्यांनी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं तर नुकसान झालेलंच आहे. सोयाबीनवर येलो मोझॅक रोगराई आलेली आहे. सोयाबीनला जे भाव द्यायला पाहिजे, नाफेडने जी खरेदी करायला पाहिजे, ह्या सर्व खरेदी सरकारने केलेल्या नाही अद्यापपर्यंत. कोणत्याही आज कालपर्यंत म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाटमध्ये एका शेतकऱ्याचा पाचशे रुपये क्विंटलनी सोयाबीन विकत घेतलं. म्हणजे जो हमी भाव आहे त्या हमी भावापेक्षाही कमी व्यापारी लोक भाव देऊन राहिलेले आहे शेतकरी ऐन दिवाळीच्या तोंडावर. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं शोषण व्यापाऱ्यांद्वारे होत आहे हे तर निश्चितच आहे. सरकारची कोणती म्हणजे खरेदी सरकारने अद्यापर्यंत चालू केलेली नाही आहे. त्याच्यामुळे ह्या सरकारच्या ज्या काही घोषणा आहे, सरकार नुसतं आपलं ऍडव्हर्टाइजमेंट करत आहे, त्याच्या व्यतिरिक्त सरकार काही करत नाही आहे. त्यामुळे सरकारवर विश्वास शेतकऱ्यांचा राहिलेला नाही.
हो, शेतकरी आत्महत्या पण वाढत आहे. शेतकरी आत्महत्यावर सरकार प्रश्नांकित चिन्ह फक्त त्यांचं राहिलेलं आहे आणि शेतकऱ्यांबद्दल आश्वासन देऊन त्यांचे जे कोरे सातबारा ते पण आज पूर्ण झालं. काय सांगा?
हे ते तर दिसतच आहे ना, सातबारा कोरा करण्याच्या फक्त केवळ घोषणा देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांचं सरकार करत आहे. त्यांनी दिवसेंदिवस म्हणजे त्यांनी आता जसं ऐन निवडणुकीच्या तोंडावर लाडली बहीण योजना आणली, त्यांना पाहिलं त्यांनी लोकसभेमध्ये की बा आपल्याला बहुमत महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये कमी मिळालं, तर त्यांनी महिलांना एक आश्वासन म्हणजे एक महिलांचे मतं कसे घ्यायचे त्याच्यासाठी त्यांनी जी ही लाडली बहीण योजना चालवली, त्याच्यामध्ये त्यांनी आपले मतं वगैरे ओढून घेण्याचा जो प्रयत्न केलेला आहे. ईव्हीएमचेही काही लोक म्हणजे ईव्हीएमचाही हे सांगत आहे की ईव्हीएम मध्ये घोटाळे आहे. मतदार यादीत आमचे नेते राहुलजी गांधी यांनी सांगितलं आहे की मतदार यादीमध्ये फार मोठा घोळ आहे. आम्ही पण सरकारला आमचे फुटेज मागितले आणि सर्व सेव्हन्टीन ए फॉर्मचे फॉर्म मागितले, परंतु आम्हाला पंचेचाळीस दिवसाच्या आत मागणी केल्यावरही ह्या सरकारने आम्हाला दिले नाही. शेवटी आम्हाला हायकोर्टामध्ये, नागपूर हायकोर्टामध्ये आम्हाला न्याय मागासाठी आम्हाला पिटिशन फाईल करावं लागली. तर ह्या सरकारकडून काहीच अपेक्षित आहे असं मला वाटत नाही की ह्या सरकार ही हुकुमशाहीचं सरकार ह्या देशामध्ये चालू आहे इनडायरेक्टली म्हणजे हुकुमशाही पद्धतीने. कारण ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असो म्हणजे ऑटोनॉमस बॉडी असो, इलेक्शन कमिशन असो, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट सारखे सर्व ईडी वगैरे हे सर्व लोक यांच्या अंडर कंट्रोलमध्ये आहे असं जनतेला दिसत आहे की ह्या पद्धतीने जे यांचा जो कंट्रोलिंग आहे तो जनतेला दिसून राहिलेला आहे की ही एक म्हणजे दंडुकेशाहीचं सरकार, हुकुमशाहीसारखं सरकार चालत आहे. त्याच्यामुळे ह्या सरकारकडून शेतकऱ्यांना कोणालाच काही अपेक्षित आहे नाही. निवडणूक आलं तर आता तुम्ही पहा, बिहारचं निवडणूक आहे, दहा हजार रुपये त्यांनी घोषित केले. पहिलेच्या काळामध्ये निवडणुकीच्या दोन वर्ष आधीपर्यंत कोणत्याही घोष म्हणजे ज्या घोषणा होत होत्या लाभाच्या त्या मान्य होत होत्या, परंतु निवडणुकीच्या काळात जर कोणी घोषणा करत आहे आणि लाभ देत आहे तर ते कायद्यामध्ये बंधनकारक होतं. परंतु अलीकडे सर्रासपणे आमिष दिल्या जात आहे लोकांना, म्हणजे निवडणुकीच्या मतदानासाठी डायरेक्ट सरकारी पैसे देऊन त्यांचं मतदान घेत आहे, अशा पद्धतीचं काम होऊन राहिलेलं आहे.
लाभार्थीला लाभ भेटत नाही, लुभावण्या गोष्टीच्या डाव सरकारकडे सुरू आहे आणि जनतेला फक्त ते डावलत आहे. काय सांगा?
जनतेला डावलतच आहे. त्यांना माहित आहे की मतदान कसं काढायचं आहे. त्यांचा जो ईव्हीएम आहे वेळेवर जनतेला जनतेच्या खात्यामध्ये पैसे टाकून देतील. तर ह्या ह्या सर्व गोष्टी आहेच, त्यांच्या जो सरकार ते करतच आहे. आणि त्याच्यातून ते ते आपल्याला म्हणजे इकडे असं दाखवतोय, तिकडे ईव्हीएम पण आहे जबाबदार. म्हणजे दाखवते ते लाडली बहीणमुळे आम्ही निवडून आलो, परंतु त्यांच्या जो जे काही आहे यंत्रणा, त्या यंत्रणेचा ते पूर्णपणे वापर करत आहे. आणि त्याच्यातून ते सरकार म्हणजे लोकशाही च्या पद्धतीने ह्या निवडणुका व्हायला पाहिजे. मशीन ईव्हीएम हटाव पूर्ण जगाची मागणी, देशाची मागणी आहे. अमेरिकेसारखे मोठे देश, जपानसारखे मोठे देश हे बॅलेट पेपरवर निवडणूक घेतात, पण हे लोक अजूनही ईव्हीएम वर का बरं स्टिकअप आहे माहित नाही. आणि त्याच्यामध्ये त्यांचं भलं होत असेल तर कदाचित ते त्या पद्धतीने निवडणुका घेत आहे आणि इकडे लोकांना आपलं लालच दाखवत आहे की आम्ही यांना असं केल्यामुळे आम्हाला मतदान भेटत आहे. पण खरा ईव्हीएमचाच भाग आहे आणि व्होट चोरीचा प्रकार आहे. त्याच्यामुळे हे सरकारला म्हणजे मशीनद्वारे, टेक्निकद्वारे आम्ही हरू नाही शकत. आम्ही लोकशाहीद्वारे आम्ही हरू शकतो. तत्वाची लढाई लढली पाहिजे सरकारने, फेअर प्रॅक्टिस व्हायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये कश- कशा प्रकारे आपली रणनीती राहील, कशा प्रकारे आपण जनतेला सावधान करा?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता जनता सावध होत चाललेली आहे. जनतेच्या लक्षात आलेलं आहे की ह्या सरकारनी जगामध्ये अडीच लाख कोटीचं कर्ज आपल्या या देशावर, सर्वात जास्त वर्ल्ड बँकेचं कर्ज आपल्या देशावर झालेलं आहे. आपला देश दिवसेंदिवस कर्जबाजारी होत चालला आहे आणि आज एवढे मोठे जनतेच्या पैशातून उभे झालेले इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सर्व अदानी अंबानी त्यांचा आयता वापर करत आहे. हजारो कोटीचे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, एअरपोर्ट असो, पोर्ट असो, रेल्वे असो, अजून काही जे काही आहे त्या सर्वाचा वापर हे लोक करून राहिले, त्याच्यातून फायदा हे लोक घेऊन राहिले. स्वतःच्या पैशांनी यांनी कोणतं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं नाही आहे. तर आपल्याला माहित आहे सरकार कोणाच्या पाठीशी आहे, शेतकऱ्याच्या पाठीशी आहे का उद्योगपतीच्या पाठीशी आहे. राईट ऑफ कर्ज कोणाचं राईट ऑफ होऊन राहिलं? उद्योगपतीचं कर्ज लाखो कोटी रुपये कर्ज राईट ऑफ उद्योगपतींचं होत आहे, शेतकऱ्याचं कर्ज राईट ऑफ नाही होत आहे. त्याच्यामुळे
आता जनतेला आणि शेतकऱ्यांना या आंदोलनाद्वारे आपला एक काय एक संदेश, काय एक मेसेज राहील?
शेतकऱ्यांना मेसेज एवढाच आहे की शेतकरी तर वर्ग आहेच, ग्रामीण भागातील जनता ही आजही काँग्रेस सोबत आहे आणि भविष्यातही काँग्रेसमध्ये राहणार आहे. ज्या जनतेला एक शहरी भागातला काही भाग आहे, जो जी जनता ज्यांना आपल्या शहरी भागातल्या आणि ग्रामीण भागातल्या जनतेचा वैचारिक पातळी ही भिन्न आहे. ग्रामीण भागातली जनता म्हणजे जे पोशिंदे आहे शेतकरी, जे म्हणजे शेतीच्या याच्यावर आपला उदरनिर्वाह चालवतात, त्या लोकांना याची जाणीव आहे. परंतु शहरामध्ये ज्या पद्धतीने शहरी जनता आहे यांचे विचार आणि शेतकरी ग्रामीण भागातली जनता फार जमीन आसमानचा फरक आहे. त्याच्यामुळे शेतकरी लोक आजही ग्रामीण भागातील लोक स- आपल्या महाविकास आघाडीच्या पाठीशी आहे. आणि जे काही धर्मवेडे किंवा धर्मांध लोक आहे, जे आता सरकारने जो अजेंडा चालवलेला आहे, राम मंदिर मुद्दा घ्या किंवा देवाचे मुद्दे घेऊन सर्व धर्माच्या जातीवर जाती जातीमध्ये भेद निर्माण करायचा, तर ते तो अजेंडा काही शहरी भागामध्ये तो चालत आहे, ग्रामीण भागामध्ये तो अजेंडा चालत नाही. त्याच्यामुळे एक है तो सेफ है असे नारे द्यायचे, अशा पद्धतीने जे सरकार ऐन निवडणुकीच्या तोंडावर करते, तर काही लोक त्याच्या आहारी जातात. पण परंतु माझं एवढंच म्हणणं आहे की आपण हिंदू लोक सत्तर टक्के आहे, ऐंशी टक्के आहे, वीस टक्के मुस्लिम आहे, त्यांचा द्वेष करून काही फायदा नाही. म्हणजे मुसलमानांचा द्वेष करून फायदा नाही. आपल्या ह्या संविधानाने, ह्या लोकशाहीने आपल्याला सर्व धर्म समभावचं संविधान दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या देशामध्ये सत्तर वर्षात काँग्रेसच्या काळामध्ये जर काही हिंदूला नुकसान नाही झालं, तर आताच बा मोदी आल्याबरोबर हिंदूला नुकसान होणार आहे आणि जिथे बहुसंख्येनं आपण आहे तिथे नुकसान होण्याचा विषयच नाही. त्याच्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील जनतेमध्ये वैचारिक पातळी भिन्न आहे आणि म्हणून शहरातली जनता जी हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी जी गोदी मीडिया चालवते ना, त्याच्यावर जास्त शहरातल्या जनतेचा कल आहे. ग्रामीण भागाची जनता त्यांच्या याच्यात येत नाही.